अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. नुकताच श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन होऊन गेला आणि आपण तो खूप मोठ्या आणि उत्साहात साजरा केला. येत्या 6 मेला म्हणजे सोमवारी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. तर या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. जे स्वामी भक्त आहेत ते 21 दिवसाची, 11 दिवसाची किंवा 7 दिवसाची सुद्धा सेवा करत असतात. बघा, असे काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना वेळेअभावी श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्र पारायण करता येत नाही. तर अशा लोकांनी 7 दिवसाची रोज 5 मिनिटे श्री स्वामी समर्थांची प्रभावी सेवा करायची आहे. तर या 7 दिवसामध्ये कोणती प्रभावी सेवा करायची हे पाहण्याआधी तुम्हीही स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि स्वामींना मानत असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर ही सेवा आपण सकाळी करू शकतो, संध्याकाळी करू शकतो, जेव्हा आपल्याला वेळ असेल तेव्हा ही सेवा करायची आहे. परंतु 12 ते 12:30 या काळामध्ये ही सेवा करायची नाही, कारण हा काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. तर आपल्याला ही सेवा आपल्या देवघरासमोर आसनावर बसून करायची आहे. अगदी 5 मिनिटेच ही सेवा तुम्हाला करायची आहे. परंतु तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करायची आहे, तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. बघा, या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये जी काही संकटे आहेत, ज्या अडचणी आहेत, ज्या आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. घरामधील वास्तुदोष, करणी बाधा कमी होऊन घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. या 5 मिनिटाच्या सेवेमध्ये आपल्याला 2 सेवा करायच्या आहेत. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दोन्हीही सेवा करायच्या आहेत. तर ही सेवा आपल्याला रोज संध्याकाळी करायची आहे. आपल्या घरातील, कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ही सेवा करायची आहे. तर आपल्याला या सेवेमध्ये श्री स्वामी समर्थांची आरती करायची आहे. तर ही आरती आपल्याला रोज संध्याकाळी मिळून करायची आहे. तुम्ही 7 दिवस न चुकता ही आरती करायची आहे. तर ही आरती तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता किंवा दोन्हीही वेळेस केली तरी सुद्धा चालू शकेल. तर ही आरती सुरू करण्याआधी तुम्हाला श्री स्वामी समर्थांना शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. रोज पुरणपोळी करावी असे काहीही नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारचा नैवेद्य दाखवू शकता. बघा, तुम्ही रोजच्या जेवणामध्ये जे काही साधं बनवाल ते सुद्धा नैवेद्य म्हणून दाखवलं तरी पण श्री स्वामी समर्थ तुमचा हा नैवेद्य स्वीकारतील. तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही अगदी खडीसाखर सुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तुमच्या घरातील जी काही भाजी भाकरी आहे ते सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवले तरी सुद्धा स्वामी समर्थ ते स्वीकारतील.
तुम्ही जे काही नैवेद्य दाखवाल तो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी मिळून ही आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे, ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थांना बोलून दाखवायच्या आहेत. आपली ही इच्छा अगदी तळमळीने मनापासून सांगायची आहे. बघा, आपण जेव्हा अगदी तळमळीने स्वामींकडे एखादी इच्छा मागत असतो तेव्हा स्वामी समर्थ ही आपली इच्छा पूर्ण करत असतात. तुम्हाला रोज न चुकता ही आपली मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. 30 एप्रिल ते 6 मे या काळामध्ये रोज संध्याकाळी आपल्याला श्री स्वामी समर्थांना आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी प्रभावी सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्र पारायण हे सर्वांनाच माहीत आहे. बरेच जण श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्र पारायण हे करत असतात. बघा, बरेच स्वामी भक्त हे गुरुचरित्राचे पारायण करत असतात, परंतु काही स्वामी भक्त असे आहेत की त्यांना वेळेअभावी किंवा कामामुळे श्री स्वामी समर्थांचे पारायण करणे शक्य नसते. तर अशा स्वामी भक्तांनी एक श्लोकी श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. हे एक श्लोकी श्री स्वामी समर्थांचे पारायण अगदी सोपे आहे. बघा, असे काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे, परंतु काही कारणामुळे किंवा वेळेअभावी त्यांना हे करणे शक्य नाही. तर अशा स्वामी भक्तांनी एक श्लोकी गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तुम्हाला हा श्लोक रोज संध्याकाळी न चुकता मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. जेवढे फळ गुरुचरित्र पारायण केल्याने मिळते तेवढेच फळ या एकश्लोकी गुरुचरित्र पारायणाने मिळत असते. त्यामुळे या एकश्लोकी गुरुचरित्र पारायणाला खूप महत्त्व आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही अशा लोकांनी निदान एकश्लोकी गुरुचरित्र पारायण हे जरूर करावे. तर हा श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचिया संगमा, तेथूनी मठ गणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. बघा, हा अतिशय सोपा आणि प्रभावी एकश्लोकी गुरुचरित्र श्लोक आहे. तुम्हाला हा श्लोक सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा हा श्लोक म्हणायचा आहे. अगदी न चुकता 7 दिवस तुम्हाला ही प्रभावी सेवा करायची आहे. किंवा तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा सुद्धा दिवा लावून हा श्लोक म्हणू शकता. तर हा श्लोक आपल्याला रोज 11 वेळा म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणून झाल्यानंतर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या श्री स्वामी समर्थांना बोलून दाखवायच्या आहेत. किंवा आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी आहे, दुःख आहे, ते दुःख किंवा अडचणी कमी करण्यासाठी श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे. आपल्याला रोज न चुकता श्री स्वामी समर्थांना आपल्या मनातील इच्छा ही सांगायची आहे.
बघा, अतिशय सोपी आणि प्रभावी सेवा आहे. बघा, ही सेवा तुमच्या घरातील कोणीही करू शकते. अगदी लहान मुले सुद्धा ही सेवा करू शकतात. तुम्ही जे काही कराल, जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. त्यामुळे ज्या स्वामी भक्तांना 21 दिवसाची स्वामी सेवा करणे शक्य आहे त्यांनी 21 दिवसाची करा. ज्यांना 11 दिवसाची करायची आहे त्यांनी 11 दिवसाची करा. किंवा ज्या काही लोकांना वेळेअभावी ही सेवा करणे शक्य नाही त्यांनी निदान 7 दिवसाची तरी ही 5 मिनिटाची सेवा करायची आहे. ह्या अतिशय सोप्या आणि प्रभावी दोन सेवा आहेत. अगदी तुम्ही काम करताना सुद्धा एक श्लोकी गुरुचरित्राचा श्लोक म्हणू शकता, कारण श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुम्ही जे काही श्रद्धेने कराल त्याचे फळ स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. त्यामुळे येत्या 30 एप्रिल ते 6 मे या काळामध्ये ही सेवा करायला विसरू नका. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.